नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही आदिवासी विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जेणे की तुमचे येणारे एक्झाममध्ये इम्पॉर्टंट असेल, जे की TCS आणि IBPS पॅटर्ननुसार असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, चंद्रपूर. गोंदिया या जिल्ह्यात नवेगाव हे राष्ट्रीय उद्यान आहे. अमरावती या जिल्ह्यात गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आहे आणि नागपूर या जिल्ह्यात पेंच नावाचे राष्ट्रीय उद्यान आहे. सर, पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रसिद्ध सण कोणता आहे? महाराष्ट्रातील प्रसिद्ध सण कोणता आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ड, गुढीपाडवा. पुढचा प्रश्न, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहे? नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, त्यांचा टोपण नाव कुसुमाग्रज आहे. पुढचा प्रश्न, लाल रक्तपेशीचे आयुष्य किती दिवसाचे असते? लाल रक्तपेशीचे आयुष्य किती दिवसाचे असते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, 120 दिवस. ही बोन मॅरोमध्ये बनतात, RBC bone मॅरोमध्ये बनतात आणि WBC त्याचे 7 ते 10 दिवसाचे आयुष्य असते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पूर्वी बेरार प्रांतात असणारा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील पूर्वी बेरार प्रांतात असणारा जिल्हा कोणता आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, अकोला. पुढचा प्रश्न, कोणत्या आदिवासी समाजसुधारकांनी इंग्रजांनी शेतसारा वाढविले उठाव बंड सुरू केले? कोणत्या आदिवासी समाजसुधारकाने इंग्रजांनी शेतसारा वाढविल्याने उठाव व बंड सुरू केले? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, राघोजी भांगरे. पुढचा प्रश्न, घुसाडी हा आदिवासी नृत्य प्रकार सादर केल्यामुळे पद्मश्री पुरस्कार कोणाला मिळाला? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, कनका राजू. पुढचा प्रश्न, झोंबी नावाची कादंबरीचे लेखक कोण आहेत? झोंबी नावाचे कादंबरीचे लेखक कोण आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, आनंद यादव. पुढचा प्रश्न, होमरूल चळवळीला प्रसारणासाठी मद्रासमध्ये कोणत्या वृत्तपत्र सुरू झाले? होमरूल चळवळीला प्रसारणासाठी मद्रासमध्ये कोणत्या वृत्तपत्र सुरू झाले? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, न्यू इंडिया. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, महात्मा फुले यांनी 1875 साली सत्यशोधक समाजाची स्थापन केले. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, यकृत. आणि सर्वात लहान पायनी या नावाची ग्रंथी आहे, त्यालाच हायपोथॅलॅमस असेही म्हणतात. पुढचा प्रश्न, मद्यपानामुळे डॅश यांची कमतरता होते. मद्यपानामुळे डॅश याची कमतरता होते. याचा उत्तर ऑप्शन क्रमांक क, थायमिन. पुढचा प्रश्न, माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक म्हणून कोणाला ओळखले जाते? माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, महात्मा गांधी. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र कशाचे प्रतीक आहे? भारताचे राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र कशाचे प्रतीक आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ड, गती. पुढचा प्रश्न, केशव कुमार या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? केशव कुमार या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.